ते राज्यात आर्थिक सुबत्ता यावी, शेतकऱ्यांचं राहणीमान बदलावं, शेतकरी जो अडचणीत आलाय त्याच्यातनं त्याला बाहेर काढता यावं. काल कर्जमाफीच्या करता ह्या आर्थिक वर्षात आम्हाला जमतच नाही. आम्ही शेवटी राजू शेट्टी असतील, महादेवराव जानकर असतील, आमचे वामनराव चटप असतील, बच्चू कडू असतील, आमचे त्याच्यामध्ये अनेक अजित नवले असतील, त्याच्यामध्ये आपला रविकांत तुपकर बुलढाण्याचा तो असेल, खूप जण होती. त्या सगळ्यांशी चर्चा केली, दोन तीन तास घालवले आणि मग शेवटी तोडगा असा निघाला, नवीन वर्ष एक एप्रिलपासून सुरू होईल, त्यामध्ये साधारण एक पहिल्या तीन महिन्यामध्ये त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यायचा, सकारात्मक घ्यायचा, त्याबद्दल दुमत नाही. पण ते आत्ता सांगतोय कशा पद्धतीने घेणार आहे ते तेव्हा ठरलं जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, पण ती लहान शेतकऱ्यांना, जो छोटा शेतकरी ज्याला खरोखरीच गरज आहे अशा पद्धतीनं ती त्या ठिकाणी मिळेल. अर्थात त्याच्याबद्दल विस्तृतपणे मी आत्ता बोलू शकत नाही, कारण आता आम्ही एक कमिटी केलेली आहे, ते कमिटी आम्हाला अहवाल देईल, ते सगळा अभ्यास करतील, कर्जमाफीच्या करता काय लागणार आहे.